काळी. एकदा का प्राणी मात्राचा भाळपट लिहिला की कधीच बदलत नाही. माझं कर्तव्य तेच आहे. ही सटवी देवी तेच करत असते. प्रत्येक प्राणी मात्राचं भाळपट आपल्या हस्तानं लिहित असते. एकदा का मी भाळपट लिहिलं की ते कुणाला वाचता येत नाही आणि ते कधीच पुसलं जात नाही. म्हणूनच लिहिलं जे भाळी ते न चुके कदा काळी असंच म्हटलं जातं. असं जरी असलं तरी सुद्धा फक्त एकाच कर्तव्याशी मी निगडीत आहे का? नाही नाही, फक्त मी भाळपट लिहिते असं नाही. मागील दिवसांची आठवण झाली की प्रसंग क्षणाक्षणाला नजरेसमोर येतो. देव दानवांचं युद्ध सुरू झालं आणि देव दानवांच्या युद्धात, त्या संघर्षात देवतांना अपयश प्राप्त होणार असंच वाटू लागलं. दानवांची शक्ती प्रबळ झाली. काही क्षणातच दानवांना विजयश्री प्राप्त होणार म्हणून दानव उन्मादानं नाचू लागले आणि देवतत्व कमी होतं काय म्हणून, दैवी तेज कमी होणार म्हणून देवता चिंताग्रस्त झाले. आणि अशातच देव दानवांच्या त्या युद्धात ही सटवी प्रविष्ट झाली आणि दानवांबरोबर संघर्ष करू लागली. आणि देव दानवांबरोबर संघर्ष, या संघर्षात, दानवांच्या संघर्षात मी हा हा म्हणता म्हणता दानवांचा पराभव झाला आणि देवता विजयी ठरले. तेव्हापासून देवसेना या नावाला मी पात्र ठरले. असं जरी असलं तरी सुद्धा फक्त एकदाच मी युद्ध केलं असं नाही. ज्या ज्यावेळी देवतांवर संकट आलं, बऱ्याच वेळा मी देवतांसाठी देवतांची देवसेना बनून लढले. पण हो, या सर्व प्रसंगाची जरी आठवण झाली तरी सुद्धा माझं महत्वाचं जे कर्तव्य आहे ते म्हणजे प्रत्येक प्राणी मात्राचं विधिलेख लिहिणं. मध्यरात्रीचा प्रहर सुरू झालाय आणि म्हणून स्वकर्तव्यासाठी जाणं हेच उचित आहे, हेच उचित आहे. आई,
या तुझ्या पवित्र आणि पुण्य तुझी वाट मंगलमय आई, तुझा आशीर्वाद मिळाला, मनोमनी समाधान वाटू लागलं. पण तुझ्या कर्तव्यासाठी निघालीस, मी तुला थांबले यालाही कारण आहे.
पण असं जरी असलं तरी सुद्धा प्रत्येक क्षणाचं महत्व फार महत्वाचं. आणि म्हणून मध्यरात्रीचा प्रहर उलटत चाललंय. मला माझ्या सांगते जायला हवा.
होय ना, या विश्वातील प्रत्येक जीवसृष्टीचं तू बालपण रेखाटतेस आणि ते कर्तव्य परिपूर्ण करण्यासाठी तू निघालीस, पण क्षणासाठी मी तुला थांबवते.
क्षणभर.
आणि याला एक कारण काय, तर कित्येक दिवस झाले एकसारखा माझ्या मनाच्या ठिकाणी प्रश्न वावरतोय आणि आतापर्यंत मी तुला कधी विचारला नाही.
हा, पण हे बघ, ही वेळ नव्हे, चर्चा करत राहण्याची ही वेळच नव्हे. तू म्हणतेस कित्येक दिवस प्रश्न निर्माण झाला, यापूर्वी तू कधीतरी विचारायला हवा. अगं वेडे, असं जरी असलं तरी सुद्धा खरंच मला नाही थांबता येणार.
पण आई मी जाते. आई तुझी क्षमा मागते ग.
हा,
आणि तुला मला एकच विचारायचंय, मी जर का तुला प्रश्न विचारला नाही ना तर माझं मन मला एकसारखं खात राहील आणि काही क्षणापुरता का होईना तो कित्येक दिवस झाले प्रश्न राहून जाऊ लागला.
काय? मग ठीक आहे मधुराई, तू माझी कन्या आहे. तुझी जर इच्छा असेल तर लवकरात लवकर विचार काय ते.
आणि आई लहान तोंडी मोठा घास घेते, तुझी कन्या म्हणून माझ्या आईकडे हट्ट ही तुझी कन्या करते.
हा
आणि आई माझा प्रश्न काय असेल तर एकच प्रश्न, आई माझ्या जीवनातील माझं बालपण तू मला कथन करावंस.
हा,
माझा हट्ट आहे
ए, काय बोलतेस तू? तुझं बाळपण मी तुला सांगायला हवं? अगं तू माझी कन्या आहे, सटवी देवीची कन्या आहे, आणि सटवी देवीची कन्या आपल्या आईला विचारते, आईला सांगते माझं बाळपण सांग म्हणून. अगं कन्या म्हणून तुझ्या इच्छेसाठी तुझं बाळपण जर मी तुला सांगितलं, उद्या देवांच्या कन्या येतील, दानवांच्या येतील, मानवांच्या येतील आणि सांगतील, सटवी देवी तू तुझ्या कन्येचं बाळपण सांगितलंस, मग आम्हाला का आमचं बाळपण सांगत नाही? अगं काय उत्तर द्यायचं मी?
आई, खरं आहे ग, पण आई माझा हट्ट आहे तुझ्याजवळ, मी आतापर्यंत कधी तुला विचारलं नाही मा.
हे बघ बाळ, हा हट्ट काही कामाचा नाही, तुझा हट्ट काही कामाचा नाही, त्यापेक्षा माझं कर्तव्य मला महत्वाचं आहे.
तू असं प्रयत्न देतेस ना आई, मला एकदा तरी सांग आई, आई मी विनवणी करते
तेही तुझ्या कधीतरी प्रश्नाचं उत्तर. एकच तुला सांगते, हा प्रश्न तू मला विचारू नये आणि या प्रश्नाचं उत्तर
आई, विनवणी करते आई, सांग आई, थांब म्हणते. माझ्या प्रश्नाचं जर का उत्तर मिळालं नसेल ना तर स्त्री इच्छा भंगाचं महत्व तुझ्या माती लागेल. अरे काय बोलून गेले, विचार सुद्धा केला नाही. तुझं कर्तव्य आईच्या मर्यादा ते आता काय होणार?
मधुराई, काय केलंस तू हे? तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं नाही म्हणून आईच्या माती महत् पातक ठेविलस? अगं तू माझी कन्या आहेस आणि असं असताना आईच्या कर्तव्याची जाणीव असून सुद्धा केवळ तुझ्या इच्छेसाठी तू सटवी देवीला आपल्या आईला मस्तकी पातक ठेविलस?
नाही नाही, तू माझी कन्या नाही. एक कन्या आपल्या आईवर असं पातक ठेवत नाही. आणि म्हणून म्हणून मला एकच वाटतं, यापुढे तू मला आई म्हणायचं नाही. तू माझी कन्या नाहीस, मी तुझी आई नाही. कारण आई आणि कन्या हे नातं तोड कशी तोडलंस तू? ए म्हणजे मी अमर्याद वागायला हवं का? जे सटवी आजपर्यंत लिहिलेलं भाकीत कुणाला सांगत नाही, त्या सटवी देवीला आपल्या कन्येला सांगायला हवं का? अगं तू जर माझी कन्या तर आईचं कर्तव्य तुला कळत नाही? अगं तुला जाणीव करून दिली, तुला माहीत असताना सुद्धा जाणीव करून दिली, पण तुझ्या इच्छेसाठी आई पापी ठरली तरी हरकत नाही, आई कलंकित ठरली तरी हरकत नाही, पण तुझी इच्छा पूर्ण व्हायला हवी. नाही नाही, देव हो, काय करायचं आम्ही? मी भाकीत लिहिले म्हणजे मोठेपणा काहीच नाही, मी फक्त देव सेवा करते, देवाचं कर्तव्य आहे. आणि असं असताना तुम्हीच ऐकलात की माझी कन्या, तिची जरी इच्छा पूर्ण झाली नाही तर माझ्या मस्तकी इच्छा भंगासारखं मत पातक. मग काय करायचं आम्ही? तिच्या इच्छेसाठी तिच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं, तिचं भाकीत सांगायचं आणि अमर्याद वागायचं की तिचं भाकीत न सांगता निघून जायचं आणि मस्तकी पातक घ्यायचं? काय करायचं आम्ही? हो, कळलंय आम्हाला, आम्हाला जाणीव झाली, आम्हाला जाणीव झाली. आम्ही काय ए मधुराई, तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तरच हवंय ना? देते मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर. ऐक, तुला तुला एक पुत्र होईल.
मला एक पुत्र होईल.
मधुराई, तुला एक पुत्र होईल, तो पुत्र मोठा होईल आणि तो पुत्र मोठा झाल्यानंतर त्या पुत्राबरोबर तू लग्न करशील, लग्न करशील.
आई आई का म्हणते तुला ग? आई चुकलं माझं. आई माझं चुकलं, मला क्षमा कर ग. एखाद्या हट्टाने हट्टनिग्रही तुझी ही कन्या बनली आणि सास तुझ्या समोर केला. आई, माझ्या जीवनातील माझं बालपण मला तर कर. तुझ्या समोर तुझ्या मर्यादा, तुझी योग्यता न जाणताही हा प्रश्न करता क्षणी क्रोधाने क्रोधायमान तू व्हावे आणि सहज तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडावे, मधुराई, तुझ्या पोटी पुत्र जन्माला येईल आणि तोच पुत्र मोठा होता क्षणी त्याच पुत्राशी तुझा विवाह होईल. नाही, नाही, नाही. आई, तुझ्या मुखातील एक एक शब्द ऐकता क्षणी हृदयाच्या ठिकाणी कुणीतरी गडावरती घाव घालतंय असं एकसारखं वाटू लागलंय. ज्या माझ्या कर्णाने आतापर्यंत कधीच ऐकलं नव्हतं तेच ऐकता क्षणी कर्णाचे छिन्न विछिन्न तुकडे होऊ लागले. आई, नेत्रासमोर एकसारखी अंधारी येऊ लागली. मला सहज वाटलं होतं का माझ्या जीवनातील माझं नाविन्यपूर्ण काहीतरी असेल, पण हे शब्द ऐकता क्षणी आतापर्यंत जे मीच नव्हे ते अखिल विश्वामध्ये कधी घडलं नव्हतं. जी अशक्य गोष्ट बाकी स्वरूपाला बालपण रूपाला या मधुराईच्या जीवनात येणार आहे का? नाही. परमेश्वरा, आई आणि मुलाचं नातं हे वात्सल्य माया ममतेचं असतं ना. आई विश्वाची जननी असते आणि त्याच आईनं आपल्या पुत्राशी विवाह करावा. नाही, ती अशक्य गोष्ट तेव्हा माझ्या जीवनात यावी का रे? कोण असं पूर्वजन्मीचं पाप माझ्या हातून घडावं म्हणून अशा प्रकारचं दुर्दम्य भाकीत माझ्या जीवनात यावं. नाही परमेश्वरा, दैवाचं चक्र माझ्या जीवनात अशा प्रकारे का रे फिरावं? नियतीला उलटे डाव माझ्या जीवनात असे का टाकावे? दैवाचं चक्र एकसारखं फिरू लागलंय आणि सारं सर्वस्व संपून जावं असंच एकसारखं वाटू लागलं. दैवाचे हे चक्र फिरवणे, दैवाचे हे, दैवाचे हे, दैवाचे हे चक्र फिरवणे, आज उलटला डाव देवा, आज उलटला डाव देवा, तू तरी आता थांब, देवा तू तरी आता थांब, देवा तू तरी आता थांब. दैवाचे हे चक्र फिरवणे परमेश्वरा, दैवाचे हे चक्र फिरवणे, आज उलटला डाव देवा, आज उलटला डाव देवा, तू तरी आता थांब, देवा तू तरी आता थांब.
देवा तू तरी आता धाव. तुझे संपत्ती माया ग ममता. परमेश्वरा, संपलं रे सारं सर्व. तुझे संपत्ती माया ग ममता निष्ठुर झाली न्यायदेवता. देवते तू तरी का ग निष्ठुर? निष्ठुर झाली, निष्ठुर झाली न्यायदेवता. तू तरी आता धाव देवा, तू तरी आता धाव देवा, तू तरी आता देवा, तू तरी आता देवा, तू तरी आता धाव देवा, धाव. म्हणून एकटाच दिवस नाही राहता इतकं दुःख कुणाला नाही करू शकत. पण जर का हे विश्वाच्या ठिकाणी माझ्या जीवनामध्ये वाकी स्वरूपानं सत्य घडलं असेल ना, अखिल विश्वाच्या ठिकाणी हाहाकार माजवेल, विश्वामध्ये प्रलय येईल. समस्त स्त्री जातीला ही मधुराई कलंक ठरेल. कुठेतरी महापाप निर्माण या मधुराईनं केलं हे अखिल विश्व म्हणेल आणि माझ्या मुख कमलावर प्रत्येक जण थुंकेल. जर का माझ्या जीवनात हे असलं ना तरी सुद्धा नाही कुणाला पटणार. फक्त मी हे पाप निर्माण केलंय असं जे अखिल विश्वाच्या ठिकाणी एकच प्रत्येकाला वाटेल. आणि म्हणूनच काय करावं काही सुचेना होऊ लागलं. कोणता मार्ग जीवनाच्या ठिकाणी अवलंबावा, कोणत्या मार्गाने चालावं, आज मनाच्या ठिकाणी एकच प्रश्न वाटतो. पण म्हटलं जातं ते काही खोटं नाही. वेळ कधी कुणासाठी थांबत नाही आणि तो काळ जर का दुर्दम्य रूपाने आला असेल ना तर सर्वनाश केल्याशिवाय राहणार नाही. मग जीवनाच्या ठिकाणी जे व्हायचं ते होऊ द्या ना. किती तरी मी दुःख केलं असेल, डाहो पडून तरी रडली असेल ना, तरी माझ्या मनातील भावना, माझ्या व्यथा, माझं मला नाही कोणासमोर मोकळं करू शकत ना. मग असंच करा, जो मार्ग दिसेल त्या मार्गाने चालत राहा. जिथे विश्रामाचा क्षण मिळेल तिथे आपल्या मनातील दुःख हलकं करा. विधीच्या या घटना कुणाला कधी चुकलेल्या नाही. नियतीचे तिने डाव त्या चक्रापासून कोणी सुटलेलं नाही. मग काय करता येईल जगा वेगळा परमेश्वरा, काही सुचेना असं होऊ लागलं. जगा वेगळे खडके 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 जगा वेगळे विधीची घटना घडते जगात वेगळे परमेश्वर, हे काय जगात वेगळे घडते जगात वेगळे भीती घटना घटना भीती घटना. दैव हा परमेश्वरा, एक वेळ माझ्या जीवनाची प्रार्थना. दैव हा रात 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 उलटा फेरा हा दैवा, दैवाचा उलटा फेरा, उलटा फेरा, फेरा हा सदके मता फळे आग्रह करून
सदके
सदके मता फळे.